नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारा कलिंगडाचा ज्यूस कसा बनवायचा, तो पण अगदी 5 मिनिटात. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक कलिंगड घेतलंय. कलिंगड निवडताना आपल्याला छान असं ताजं मस्त फ्रेश आणि असं थोडंसं पिवळसर डाग पडलेलं निवडायचं, म्हणजे कलिंगड आतमध्ये सुद्धा छान असं लाल झरीत निघतं. तर मी आता कट करून घेतलंय आणि त्यामधल्या आपल्याला फक्त अर्ध्या कलिंगडाचा ज्यूस करायचा आहे. आणि कलिंगड मोठं असेल तर अर्ध्या कलिंगडाचा 5 ग्लास असा ज्यूस होतो. तर आता मी ही कलिंगड कट करून घेते. आपल्याला कट करून ह्यामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या, म्हणजे आपला ज्यूससुद्धा छान असा टेस्टी होतो. पण त्याआधी 1 चमचाभर सब्जा 1 कप पाण्यामध्ये भिजत टाकलाय. आपल्याला कलिंगड कट करेपर्यंत आणि ज्यूस बनवेपर्यंत सब्जासुद्धा छान असा भिजला जाईल. आता ह्यामधल्या मी सर्व बिया काढून घेते आणि अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेते, म्हणजे आपल्याला बिया काढायला मधल्या पण सोपं जातं आणि अगदी पटकन बियासुद्धा काढल्या जातात. आणि आपल्याला आता हा कलिंगडाचा गर काढून घ्यायचा आहे. कलिंगड ताजं असल्यामुळे अगदी पटकन कट होतंय. पटकन असं कट झालं की म्हणायचं की आपलं कलिंगड ताजं आहे म्हणून. आणि आपल्याला आता अशा चिरा देऊन घ्यायच्या आणि खालीही एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे ज्यूससुद्धा कलिंगडाचा जो निघतो तो त्यामध्येच पडतो, अजिबात वायाला जात नाही. आणि आता मी अशा छोटे छोटे तुकडे बनवून घेते, म्हणजे मिक्सरलासुद्धा अगदी पटकन 1 मिनिटात ज्यूस बनून तयार होईल. तर आता मी अशाच पद्धतीने सर्व कलिंगड कट करून घेतले, त्यातल्या सर्व बियासुद्धा काढून टाकल्या. आता इथं 2 नंबरचं मिक्सरचं भांडं घेतलं आणि आपल्याला त्यामध्ये जितकं बसेल तेवढं हे कलिंगडाचे काप टाकून घ्यायचे. आणि मी खाली कलिंगड कट करताना भांडं घेतलं होतं, तर त्यातला सर्व ज्यूस त्या भांड्यात पडलाय. पाहू शकता किती ज्यूस निघलाय. आणि आता जितकं कलिंगड ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तेवढं टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचाभर साखर टाकली, 2 बर्फाचे क्यूब्स टाकून घेतले. त्यानंतर झाकण लावून आपल्याला 1 मिनिटभर मिक्सरला फिरून घ्यायची. अगदी पटकन कलिंगडाचा ज्यूस बनून तयार होतो. अगदी अर्धा मिनिटातच पाहू शकता मस्त असा ज्यूस झाला. आपल्याला अजिबात ह्याच्यात पाणी वापरायचं नाही. व तर तुम्ही थोडंसं काळं मीठ, थोडासा पुदिना आवडत असेल तर ह्यामध्ये टाकू शकता, किंवा तुम्हाला कलिंगड मिल्कशेक हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये अर्धा कप दूध टाकू शकता आणि नंतर बारीक करू शकता. तर पाहू शकता सर्व कलिंगडाचा मी इथं ज्यूस बनवून घेतलाय. हा ज्यूस इतका मस्त लागतो की तुम्ही एकदा बनवला की पुन्हा पुन्हा असाच पद्धतीचा ज्यूस बनवाल. इथं मी आता काचेचे ग्लास घेतलेत आणि आपल्याला त्यामध्ये 2-2 बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे.
त्यानंतर आपल्याला लगेच त्यामध्ये इथं 1.5 ते 2 चमचे सब्जा टाकून घ्यायचा. ह्या कलिंगड ज्यूसला सब्जाने सुद्धा छान अशी टेस्ट येते. असेल तर आवर्जून टाका, नसेल तर नाही टाकला तरी हरकत नाही. त्यानंतर मी त्यामध्ये ज्यूस टाकून घेते. आता पाहू शकता रंगसुद्धा किती छान आलाय. आपला उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारा कलिंगडाचा ज्यूस तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. बाय बाय, धन्यवाद.